तर बघा, काय माहिती आहे, भरतीसाठी टीईटी हवीच, शिक्षण विभागाचे स्पष्टीकरण. शिक्षकांना उत्तीर्ण व्हावे लागेल परीक्षा. शिक्षकांमधून मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख पदासाठी पदोन्नतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी आवश्यकच असणार आहे. टीईटीसह पदोन्नतीसाठी आवश्यक अर्हता असेल तेच शिक्षक पदोन्नतीसाठी पात्र ठरतील, असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले. त्यामुळे राज्यभरातील अशा शिक्षकांसाठीचा पदोन्नतीचा तुर्तास मार्ग बंद झाल्याची चर्चा आहे. राज्यभरातील शिक्षक पदोन्नती प्रक्रियेवर पदवीधर शिक्षक, मुख्याध्यापक, समूहसाधन केंद्र समन्वयक, विस्तार अधिकारी शिक्षण पदावर जातात. शिक्षण विभागाकडून या निकषानुसार प्रक्रिया राबवली जाते. त्या न्यायालयाने या प्रकरणी निर्णयात आता अशा <laughs> पदावर पदोन्नतीसाठी टीईटी बंधनकारक असल्याचं म्हटलं होतं. निर्णय राज्यभरातील शिक्षकांना लागू असणार का, याबाबत तर्कवितर्क शिक्षकांमधून त्याबाबत चर्चा सुरू होती. त्यासह याबाबत राज्यभरातील शिक्षकांमधून विरोधी होत होता. दरम्यान यानंतर अनेक जिल्ह्यांमधील पदोन्नतीची प्रक्रिया थांबली होती. त्यामुळे आता शिक्षण विभागाने पदोन्नतीसाठी टीईटी आवश्यक असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे पदोन्नतीसाठी शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. तर निर्णयाने विविध जिल्ह्यातील पदोन्नतीची प्रक्रिया सुरू होईल असे सांगण्यात येते. एकीकडे शिक्षकांचा निर्णयाला विरोध होता, त्याचवेळी नुकत्याच झालेल्या टीईटी परीक्षेत अनेक शिक्षकांनी अर्ज भरल्याने परीक्षार्थी संख्या वाढल्याची चर्चा होती. पदोन्नतीच्या प्रतीक्षेत असलेल्या अनेक शिक्षकांनी ही परीक्षा दिली होती. टीईटीबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे परीक्षार्थीची संख्या वाढल्याची चर्चा शिक्षकांमध्ये होती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.